अरे गवर्नमेंट गया तेल लेने, इधर मेरा चलता मेरा.
संशोधनावर बोलू काही. मंडळी, तुम्ही देखील विविध विषयांचा अभ्यास करून डॉक्टरेटची पदवी प्राप्त केली आहे का? भरपूर वर्षांपूर्वी तुम्ही केलेले संशोधन आता कुठेतरी अडगळीच्या खोलीत धूळ खात पडलंय का? विज्ञान, कला व वाणिज्य शाखांबरोबरच इतर शाखांमध्ये देखील संशोधन होतं, पण सरकारपर्यंत त्याची चाहूलच लागत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून जागृत महाराष्ट्र आता पुढाकार घेऊन एक कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्या खास कार्यक्रमातून तुम्ही तुमच्या संशोधनावर बोलू शकता. मग वाट कसली बघताय? आम्हाला खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल करायला विसरू नका.
Andheri Birds Cafe Bar and Bistro समोर रात्री बारा वाजता एक धक्कादायक घटना घडली. Eicher M H four eight C Q seven zero one seven readymix कॉन्क्रीटने भरलेला डंपर मनपा प्रशासनाच्या अंतर्गत सुरू असलेल्या रस्त्याच्या कामासाठी गाडी खाली करण्यास जात असताना रस्त्यावर असलेल्या चारचाकी Honda D D zero one C six four eight two वाहनाला धक्का लागला. त्यानंतर संतप्त चारचाकी वाहनाच्या मालकाने तत्काळ डंपर चालकाला गाडी खालून उतरून जबर मारहाण केली आणि त्याची गाडीची चावी काढून घेतली. जिथे रस्त्याचे काम सुरू आहे त्याच ठिकाणी कार पार्किंग करण्यात आली होती, ज्यामुळे हा अपघात घडला. रस्त्यावरील अवैध पार्किंग आणि नियमांचे उल्लंघन यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. दरम्यान या भागात रात्री उशिरापर्यंत काही अवैध बार आणि रेस्टॉरंट पोलीस व मनपा प्रशासनाच्या आशीर्वादाने सुरू असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे या संपूर्ण घटनेवर प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज व्यक्त केली जात आहे. अशाच प्रकारच्या निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पहाजागृत रहा जागृत, Jagrut Maharashtra news Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.